ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
सविनय जय भीम, जय शिवराय. मी आयुष्यमान संदीप जाधव. 26 जानेवारी 2024 प्रजासत्ताक दिनी तांदूळवाडी या गावी आमच्या गावचे माजी सरपंच राजेंद्र साहेबराव मतकर यांच्या सांगण्यावरून आमदार महेश शिंदे यांच्या सुविद्य पत्नी प्रियाताई महेश शिंदे यांनी तिरंग्याला दुय्यम स्थान देत भगवा ध्वज फडकवला. राष्ट्र जर सर्वतोपरी असेल तर राष्ट्रध्वजसुद्धा सर्वतोपरी असणं स्वाभाविक असतं. असं असताना देखील त्यांनी भगव्याला प्राधान्य दिलं. या निषेधार्थ मी 26 जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयाशी पत्रव्यवहार केला. त्यानंतर स्मरणपत्र लिहिलं, द्वितीय स्मरणपत्र लिहिलं, आत्मदहनाचा इशारा दिला, परंतु जिल्हा प्रशासनाकडून इंचभर देखील कागद हललेला नाही. सबब प्रशासनाच्या निषेधार्थ दप्तर दिरंगाईची कारवाई आणि विविध मुद्द्यांवर मी आता या आमरण उपोषणासाठी बसलो आहे. कृपया माझ्या या उपोषणाला आपण सर्वांनी न्याय द्यावा. याच्या निषेधार्थ मी जिल्हाधिकारी कार्यालयात वारंवार पत्रव्यवहार, स्मरणपत्र, द्वितीय स्मरणपत्र, आत्मदहनाचा इशारा देऊन देखील प्रशासनाला जाग आली नाही. सबब मी दररोज येऊन राष्ट्रगीत गायन केलं तरीसुद्धा या बहिऱ्या प्रशासनाला जाग आली नाही. सबब मी या निषेधार्थ दप्तर दिरंगाई कायद्यानुसार यांच्यावर कारवाई का करू नये, त्यासह इतर सर्व विषयांवर मी आंदोलन आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. तरी आपण सर्वांनी या माझ्या राष्ट्रमुद्द्यास जर मी जिवंतपणी न्याय मिळाला नाही तर किमान माझ्या मृत्यूपश्चात तरी या माझ्या विषयांना न्याय द्यावा एवढीच मी आपण्यात आहे. 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल किंवा 1 मे कामगार दिन असेल, सॉरी परत आपण या देशाचे सार्वभौम नागरिक, या भारतीय उद्देशिकेची सुरुवातच अशी होते. त्या अनुषंगानं आपण सर्वजण जाणतो की 1 मे असेल, 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, हे आपले राष्ट्रीय सण आहेत. या राष्ट्रीय सणादिवशी तिरंग्याला अनन्यसाधारण महत्त्व असताना देखील आमदारांच्या सौभाग्यवती यांनी जाणीव करून देऊन देखील त्यांनी हा ध्वजारोहण केलं, ज्यामध्ये आपल्या राष्ट्रीय ध्वजाचा अपमान झाला. तसेच ध्वजसंहितेनुसार ध्वजस्तंभापेक्षा 1 इंचभरही तर ध्वजस्तंभ असता कामा नये असा असताना सुद्धा सदर भगवा झेंडा चा ध्वजस्तंभ हा 4.5 फुटाने उंच आहे. याकडे देखील मी लक्ष वेधलं. कोणत्याही गोष्टी करू नका या गोष्टी सांगितल्या तरीसुद्धा सरपंचांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. सबब त्यांची ग्रामपंचायत सदस्यत्वावरून हकालपट्टी करावी. त्यासह आमच्या गावच्या लोकांच्या आर्थिक फसवणूक करणारे सागर पवार यांच्यावर देखील कोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून घेतला जात नाही, तो गुन्हा दाखल करून घेतला जावा ही एक माझी मागणी आहे. त्याचप्रमाणे तांदूळवाडीतील 2 विषय आहेत. समाज मंदिराला जायबंदी आहे. समाज मंदिर अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. त्याच्या डागडुजीसाठी ग्रामपंचायतीला वारंवार विनंती करून देखील ग्रामपंचायतीने त्याकडे दुर्लक्ष केलं. कोणाचे हितसंबंध जोपासले जात आहेत ग्रामपंचायतीकडून, याचाही उलगडा होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या तांदूळवाडीतील वायरमन यास माजी सरपंचांनी ऑन ड्युटी मारहाण केली. त्या बाबतीत दिलेला तक्रारी अर्जावर आजवर कारवाई झालेली नाही, तर त्या कारवाईचा अहवाल आमच्याकडं सादर करावा ही एक मागणी मी केलेली आहे. त्याचप्रमाणे बेकायदा नळ कनेक्शन आहेत, जेणेकरून आता तुम्ही पाहताय पाण्याचा किती टंचाई आहे, तर या पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी बेकायदेशीर नळ कनेक्शन बंद करून समान वाटप पाण्याचं व्हावं यासाठी मी आग्रही आहे. कृपया या माझ्या भूमिकेला आपण सर्वांनी न्याय द्यावा हीच विनंती. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय स्वराज.